Hello friends, welcome to Passionate Pooja. आणि सणासुदीच्या दिवसांमध्ये साडी वेअर करण्यासाठी आपल्याला थोडीशी हेल्प हवी असते, तर तीच हेल्प तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. येत्या संक्रांतीला छानशी डिझायनर साडी वेअर करायची आहे, मग हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर तुम्ही इथे बघताय, ही अगदी पतलं सूत असलेली छानशी डिझायनर साडी आहे जी आपण आपल्या मॉडेलला वेअर करतोय. यातून तुम्ही स्वतःला वेअर करण्यासाठी देखील टेक्निक यूज करू शकता. तर अशा प्रकारे उजव्या बाजूनी साडी खोचत जाऊन आपण पदराचा भाग पूर्ण करून मॉडेलच्या हातामध्ये दिलेला आहे. आणि यानंतर एका प्रॉपर लेंथ घेऊन मी साडीचा जो पदर आहे त्याच्या मिऱ्या एका मागोमाग एक अशा सेट करते आणि एकदा लेंथ चेक करून घेईल. तर अशा प्रकारे मॉडेलच्या दोन्ही हातांखालून पदर काढून मी वरती सेट करते, पण ही लेंथ मला कमी वाटते आहे म्हणून मी अजून थोडासा पदर मोठा घेईल. इथे पुन्हा एकदा आपण तशाच मिऱ्या वेअर करू. साडी घालणं ही खूप सुंदर कला आहे आणि प्रत्येक स्त्रीला साडी ही खूपच सुंदर वाटते. शिवाय ती घालायलाही आपल्याला खूप आवडते. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वेअर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज बनवतो. जर तुम्हाला आणखी वेगळ्या पद्धतीने कुठली साडी वेअर करायची असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कमरेचा काठ करण्याआधी अशा प्रकारे समोरून आपण मिऱ्या सेट करून घेतल्या तर त्या व्यवस्थित बसतात. इथे आपण अशी पिन करून घेतल्यानंतर मिऱ्यांचा भाग सुरुवात करत आहोत. जर साडी आपली कमी पडत असेल किंवा तब्येतीने जाड असलेल्या बायकांना साडी नेसण्यास प्रॉब्लेम येत असेल किंवा मिऱ्या कमी पडत असेल तर तुम्ही मिऱ्यांची साईज फक्त पहिली मिरी मोठी घेऊन बाकी मिऱ्या छोट्या घेऊ शकता, जेणेकरून मिऱ्या जास्त येतील आणि साडीची फिनिशिंग सुंदर दिसेल. तर तुम्ही बघताय त्याप्रमाणे मिऱ्या मी मॉडेलच्या हातात पकडायला दिलेल्या आहेत आणि मी एका मागोमाग एक मिऱ्या सेट करून त्या नेवेलच्या वरतून रेष येईल अशा पद्धतीने त्या खोचलेल्या आहेत. मिऱ्या खोचून झाल्यानंतर गळ्याखाली येणारा जो पदराचा भाग आहे तर तोही आपण व्यवस्थित सेट करून घेऊ. इथेही आपण फक्त एक पिन लावून साडीला खूप सुंदर फिनिशिंग देऊ शकतो.
सूत जर पतलं असेल आणि डिझायनर साडी असेल तर ती अशा प्रकारे वेअर करण्यासाठी खूप सोपी असते. तुम्ही बघताय त्याप्रमाणे फक्त 5च मिनिटात आपण साडी वेअर केलेली आहे. खूप जणींना प्रश्न पडतो की ही अशी साडी दुसऱ्यांना तर घालून देता येईल, पण स्वतः कशी घालायची? जर तुम्हालाही प्रश्न असेल असाच तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच सेल्फ साडी वेअरिंगचे व्हिडिओज देखील मी घेऊन येईल. साडी वेअर करणं ही कला खूप सुंदर आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकीलाच साडी वेअर करायला आवडत असेल. जर ही टेक्निक तुम्हाला सोपी आणि हेल्पफुल वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे मिऱ्या आपण सेट करून घेऊ आणि याच मिऱ्यांसोबत एक एक मिरी कमरेभोवती घेऊन तीही आपल्या मिऱ्यांसोबत आपण पॅक करू आणि या सर्व मिऱ्या एकत्रितपणे पकडून अशा प्रकारे आतून एक पिन लावून घेऊ. या पिनेमुळे साडी आपल्याला अगदी टाईट वाटेल आणि खूप फिनिशिंगमध्ये दिसेल. यावर तुम्ही साडी पिन, मिरी पिन फक्त वरतून एखाद दोन पिना, एखाद दोन मिऱ्या घेऊन लावली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपली साडी वेअर करून पूर्ण झाली आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.